नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
चौकीदार आहेस ना, चौकी सोडून बाकी सगळीकडे असतो.
हो.
जा बाहेर जा, चल गेला.
ठीक आहे, ठीक आहे.
आता पुन्हा इथे दिसायचं नाही मला. हा, आता गेला. अरे अरे तू परत, तू आधी बाहेर जा, जा.
नाही पण साहेब, नाही पण साहेब. अच्छा, पस्तावाल,
हा, अरे नाही पस्तावत.
रडाल,
अरे माझी सख्खी बायको अख्खी गेली तरी नाही रडलो, म्हणून रडेल काय आता तुझ्यासाठी? बाहेर या, गेट आउट.
म्हणजे मी बाहेर बाहेर जायचं.
Yes
Okay, get out.
Ramu I आहेच. चल नाटक्या, आज चल.
हे बघा, मी काय आता तुमचा नोकर नाही तुमचा हुकूम ऐकायला.
असं रागवायचं नाही, दोन भांडी एकत्र आलं की असं होणारच.
हा हो, मग आधी माझी क्षमा मागा.
चल मागितली बाय.
हम्म, म्हणा मी माझी मिशी अर्धी,
काय तुझी मिशी अर्धी, ठीक आहे.
माझी नाही तुमची.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
शपथ विसरून जा साहेब, शपथ विसरून जा. तुम्हाला सांगतो, मुलगी इतकी गुणी आहे, इतकी गुणी आहे, इतकी गुणी आहे की काय विचारता सोय नाही.
म्हणजे ती हातात दिसते का?
अहो दिसते म्हणजे काय दिसायला म्हणजे अशी सुंदर आहे, तुम्हाला सांगतो. अहो ती हसली ना तर फुलं उमलतात आणि ती रडली तर मोती ढळतात.
कोणी राजकुमारी तर नव्हे?
राजकुमारी म्हणजे तसं सांगितलं असतं तुम्हाला, पण ते जरा दहा रुपये मध्ये ते केलं असतं तर
अ, ह, अ, घ्या ना, अ, सांगा.
सांगतो ना. तिचं नाव म्हणजे कसं बघा, ल पासनं सुरू होत आहे, म्हणजे अडीच शब्दांचं नाव आहे.
ल बर.
आहे का कुणी असं ल पासनं ओळख?
नाही बा, नाही आठवत नाही.
नाही.
अम, हा, माझ्या एका आर्मी मधल्या मित्राच्या त्याच्या बहिणीचं नाव ल पासून सुरू होतं, लाजवंती.
हा हा नाही नाही, लाजवंती कसं चालेल? अहो अडीच शब्दांचं नाव आहे ना.
अरे हो, विसरलोच.
हो हो हो, नाही
अडीच शब्द हवेत नाही का? अम, हा, अम, हे पहा, आता मी रात्री विचार करेन, पटकन मला काय आठवणार नाही.
नाही
पण अम, जरा आता वेळ न लावता मला सांगा ना.
नाही, पण मी सांगितलं असतं, पण ते जरा हे दहा रुपये दिले.
अम, हा, हे घ्या.
हा आता सांगतो काय तिचं नाव आहे, हे लक्ष्मी.
लक्ष्मी? ती तर अ, भिकाजीची मुलगी.
होय होय होय, तीच तीच.
पण ती तर मला माझ्या मुलीसारखी आहे.
हे माझ्या मुलीला तुझ्या मुलीसारखी मानतो काय?
तुझ्या मुलीसारखी?
नाही म्हणजे काय आहे की आम्ही साधू संन्यासी लोक आहोत की नाही, कुठली मुलगी आम्हाला मुलीसारखी, कुठली बाई आम्हाला आईसारखी, म्हणून म्हटलं.
हम्म
हे घ्या.
अरे वा, ताट आलं. पण काय रे, बासुंदी कुठे आहे?
फ्रीज फ्रीज मध्ये थंड होते.
हम्म पण भोलाराम, मला तुमच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य वाटतं.
हो काय? हो हो ना, मग ठरलं?
हम्म हो, मी भिकाजीकडे गेलो होतो ना, त्यावेळेला त्यानं लग्नाचा संकेत दिला आणि स्वतःच्या मुलीशी ओळख पण करून दिली आणि चक्क पाया पडायला सांगितलं.
हो, वा वा. हा मग काय काळजीच करू नका. अहो उद्या काय होणार आहे ते मी आत्ताच जाणतो ना, मी कशाला लक्ष्मी सुद्धा जाणते. तुम्ही काय काळजीच करू नका. अलख निरंजन, अलख निरंजन, जय जगदंब. तुळशी माते, नेहमीप्रमाणे तुझी मी पूजा करतोय. माझ्या संपत्तीचं रक्षण कर, माझं रक्षण कर, माझ्या बंगल्याचं रक्षण कर, याचं रक्षण. ए तू परत चल बाहेर जा, चल चल बाहेर.
परत काय? हा? नाही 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 साहेब, आपण वटवृक्षासारखे महान आहात.
हा अच्छा अच्छा,
अहो, आपल्या सावलीत प्रवासी बसतात, आपल्या डोक्यावर कावळे, चिमण्या, पोपट, रावा इत्यादी इत्यादी पाखरं बसतात.
हे आत्ता सुचतंय तुला? जा बाहेर, चालतो आधी, जा, गेट आउट.
हा?
अरे तू माझ्या मागे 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 का सतत फिरतो? तुला काय वाटतं माझ्याकडे गल्ला आहे? मी दात साफ करायला गेलो हा माझ्या मागे, मी परसाकडे गेलो हा माझ्या मागे, मी कुठेही गेलो तरी हा माझ्या मागे. अरे मी काय नजर काय देतोय का? मी काय चोर आहे का?
नाही नाही साहेब, अहो आपण तर लाखात एक आहात.
मग तू चौकीदार आहेस ना, चौकी सोडून बाकी सगळीकडे असतो.
हो.
जा बाहेर जा, चल गेला.
ठीक आहे, ठीक आहे.
आता पुन्हा इथे दिसायचं नाही मला. हा आता गेला. अरे तू परत, तू आधी बाहेर जा, जा.
नाही पण साहेब, नाही पण साहेब, अच्छा, पस्तावाल,
हा अरे नाही पस्तावत.
रडाल,
अरे माझी सख्खी बायको अख्खी गेली तरी नाही रडलो, म्हणून रडेल काय आता तुझ्यासाठी? बाहेर या, गेट आउट.
म्हणजे बाहेर बाहेर जायचं.
येस.
Okay, get out.
काय रे, काय चाललंय काय तुझं?
बोलू नका तुम्ही माझ्याशी. लय वंगाळ केलं, लय वंगाळ केलं तुम्ही.
का काय झालं काय?
काय झालं म्हणजे काय, त्या फुकट्याला बाहेर का काढलं?
हा तुला एवढा जर त्याचा पुळका आला असेल ना तर तू सुद्धा बाहेर जा, चल गेट आउट.
पुळक्याचा प्रश्न नाहीये, त्या जागी तो बाबूराव असू दे नाही तर तो विवेक असू दे,
मग अरे पण तुला काय एवढं वाईट वाटतंय पण का?
तर वाईट वाटेल नाही तर काय. त्याला बाहेर काढलं, त्याची खिशी तपासले, कशा कशावर त्याने हात मारला असेल कसं कळणार आपल्याला?
हा चल चल लवकर तू चल, बघूया चल. चल रामू, आहे आहे चल. चल नाटक्या, आज चल.
हे बघा, मी काय आता तुमचा नोकर नाही तुमचा हुकूम ऐकायला.
असं रागवायचं नाही, दोन भांडी एकत्र आलं की असं होणारच.
हा
हो, मग आधी माझी क्षमा मागा.
चल मागितली
बर,
हम्म, म्हणा मी माझी मिशी अर्धी.
काय?
तुझी मिशी अर्धी, ठीक आहे.
माझी नाही तुमची.
माझी मिशी अर्धी आहे काय नाही काय?
हा, आणि बघा पुन्हा जर असे वागलात ना तर मी गाव सोडून निघून जाईन.
हम्म तू जग सोडून जा, पण आज चल ना.
अण्णा, अण्णा तुम्ही महान आहात, तुम्ही दयाळू आहात, तुम्ही प्रेमळ आहात.
काय? हा आला. बघ.
अहो गाववाले तुमची केवढी स्तुती करतात तुम्हाला कल्पना नसेल.
कोण?
मालक, यो लुच्च माणूस आहे, खोटं बोलतोय, खोटं.
अरे
हा खोटं बोलतोय.
खोट हा महान नाही महान.
मी खोटं बोलतोय? हे महान नाहीत, हे प्रेमळ नाहीत, हे दयाळू नाहीत, मग खोटं कोण बोलतोय, मी का तू?
हा अरे
अहो खोटं नाही तर काय, मी खरं सांगू का तुम्हाला?
खरं सांग तू.
अहो अख्खा गाव तुम्हाला कवडी चुंबक म्हणते, कवडी चुंबक.
कवडी चुंबक?
आणि गेले दोन महिने गावात बोंबाबोंब आहे.
काय?
अहो एका भिकाऱ्याला पण यांनी लुटले. हा हे खरंय?
हा लुच्चाच खरा आहे.
हा काय लुच्चा खरा आहे, मी खरा आहे.
हा नाही नाही,
हा अख्खा गाव तुम्हाला कवडी चुंबक म्हणतं, लुच्चा म्हणतं, हरामखोर म्हणतं, लुटेर म्हणतं, बेशरम म्हणतं.
अरे अरे त्याला जोड्याने काय मारत? त्याला जोड्याने मार.
अरे काय माणूस आहे का कोण आहे?
खरं खरं बोलायला शिकव.
अरे काय आलं काय चला, खरेची काय दुनियाच राहिली नाही. खरं काय सांगायलाच नको म्हणजे काय माहिती आहे.
चल रे, किती चल रे
चल.
तुम्ही माझ्याकडे असे रोखून कशाला पाहताय?
नाही म्हणजे तुला एकंदर खिसे किती आहेत? म्हणजे खिशांची टोटल काय आहे?
सात.
सात आहेत.
हो,
नाही जरा बघू काय.
तुम्हाला कोण नाही म्हणणार?
नाही नाही म्हणजे प्रत्यक्ष एकदम हात घालून बघू काय.
हो हो, अगदी आज गेलात तरी चालेल.
बघतो. चालेल ना?
हा हा
माझ्या वस्तू असणार.
हा हा हा,
अरे काय अरे
काय नाही, फक्त विंचू विंचू.
विंचू काय
हो हो, अहो तुम्हीच नेहमी म्हणता की नाही की विषाला विष उतरत, हो म्हणून विंचू आज कामी आला.
काय? ओ
आता राहिला आणखीन मागचा खिसा.
मागचा खिसा नको, आतमध्ये काय चावणार नाही ना?
नाही बघा, छे नक्की नाही, गॅरंटी.
नक्की ना? गॅरंटी आहे ना? माझे सगळ्या काहीतरी वस्तू.
हा एकशे दहा.
अरे काय चाललंय काय? तुझ्या डेंजरस वस्तू खिशामध्ये कशाला ठेवतोस बाबा?
काय की मी नेहमीच सावध असतो ना खिसे कापून पासून. काय की एकदा खिसे कापून जर खिशात हात घातला की त्याचे बारा वाजलेच म्हणून समजा.
हो आहे पण माझे तेरा वाजले ना रे बाबा.
हम्म बरं आता राहिला हा खिसा.
नाही नको, त्याच्यात पण असणं काहीतरी चावण्यासारखं असणार.
नाही आता बघा, तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तर हा.
नाही त्या तुम्हाला कशाला त्रास देतो? तू दाखव ना एक एक वस्तू काढून सगळ्या माझ्या.
हो हो हा, मग डोळे मिटा ना
डोळे कशाला चावशील मला?
बघा ना, मग मी जातो गाव सोडून.
नाही ना मिटले.
हा
काय काय काय
हे आता डोळे उघडा. हे बघा तुमच्या लग्नाच्या पत्रिकेचे सॅम्पल्स.
हे काय? अरे काय सांगतोस काय बाबूराव तू? वा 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 बाबूराव, अरे मी खुश आहे तुझ्यावर. आजपासून तू माझा चौकीदार नाही, आजपासून तू माझा मॅनेजर. या घरातल्या खरेदीची सगळी जबाबदारी आजपासून तुझ्यावर.
हो मालक, मालक तुम्ही उदार आहात, प्रेमळ आहात, आणखीन महान आहात.
<laughs> फार लवकर खरं बोलायला शिकलास तू.
बहादूर,
हो साहेब.
देशाला सशक्त करण्याची आपली योजना सफल झालेली नाही.
त्याला एक कारण आहे साहेब.
काय बा?
तुम्ही उपाशी पोटी मेहनत करवता आणि व्यायामशाळेत किती छान कसरत शिकवतात.
हम्म. शाळा, बरी आठवण झाली. मीही बऱ्याच दिवसापासून विचार करतोय की मोठ्यांपेक्षा लहान मुलांनाच व्यायाम शिकवायला हवा. याच्यात सुद्धा असाच एक लेख आलेला आहे.
म्हणजे कमी श्रमात भरपूर काम.
हम्म.
साहेब, मुलांना गोळा करणं एकदम सोपं आहे.
ते कसं काय?
रोज एक लाडू द्या म्हणजे झालं. पण त्यासाठी नियमित वर्ग सुरू केले पाहिजेत.
हम्म. पण त्यात एक प्रॉब्लेम आहे.
काय साहेब?
लहान मुलांना सांभाळायला एखादी शिक्षिका हवी. अ, तुझ्या माहितीत आहे का एखादी शिक्षिका आपल्या गावामध्ये?
विचार करतो साहेब.
हम्म.
हो, आमच्या गावात एक सोडून दोन दोन आहेत साहेब.
काय म्हणतो?
हो,
अ, मी ओळखतो त्यांना.
बहुतेक नाही. एकीचं नाव आहे चंचला, मुलींसाठी कराटे क्लासेस चालवते.
वा वा वाह, आपल्या देशातल्या मुली एवढ्या पुढे गेल्यात हे मला काय माहित नव्हतं बा.
ब्लॅक बेल्ट होल्डर आहे साहेब.
बरं, पण दुसरी?
दुसरीचं नाव आहे मीरा, गावाच्या शाळेत शिकवते.
हम्म. हम्म. हे बघ, उद्या त्या दोघींनाही इथे घेऊन ये.
हे Bhikaji Rao Crorepati.